का असेल तर का तरी भेटले. तर ही होती कर्नाटक डेपोची. ही आली आपली पंढरपूर आगाराची. ही गाडी आहे सध्या एक कोल्हापूर लातूर. शान मागादानी याच गाडीची वाट पाहत होतो आपल्या पंढरपूर आगाराची. तर पाहूया कुठली गाडी आहे. पंढरपूर ते पोहरेगाव गाडी आहे. तर गाडीची कंडिशन पाहू शकता, गाडी जाम पॅक आहे. वर आली आपली बी एस सिक्स. तर पाहूया नेमकं कोणसा रूट कोणत्या रूटची गाडी. ही आहे आपली इचलकरंजी ते लातूर गाडी फलाट. तर मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आशा करतो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. तर मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.